दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी जलेश्वर मंदिर हिंगोली येथे सार्वजनिक दसरा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने रात्री ठीक 8 वाजता आकाशवाणीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, सेवानिवृत्त तहसीलदार मधुकर खंडागळे, दौलतराव बनसोडे, धोंडीराज पाठक महाराज, विश्वासराव नायक, रामलीला प्रचारक पंडित रामकुमार पांडे यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
Bajrang Bali की जय! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! पवन सुत हनुमान की।